असणारं बरेचसे असणारे त्या ठिकाणी सांगितलं की मी कोणत्या जन्माला गेलो, कोणत्या जन्माहून कोणत्या जन्माला गेलो, जशा प्रकारचं कर्म केलं तशा प्रकारचं त्या ठिकाणी आणि जन्म वासनेच्या संगी, मग काय वासनेच्या संगी नको जाऊ म्हणा, अशा प्रकारची अवस्था झाली म्हणजे माझी. आणि जेणेकरून त्या ठिकाणी असणारे एवढे जन्म प्राप्त झाले. पण पाप ताप दैने जाये उठाउठी, अशी अवस्था कशी झाली? एका संतांच्या भेटीमुळं. संतांची भेट झाली, भेट झाल्याच्या नंतर असणारा हजारो जन्माचं असणारं त्या ठिकाणी आपण कोणत्या जन्माला कुठं गेलो ह्याचं ज्ञान प्राप्त झालं. आणि त्याच ज्ञानाचा प्रयोग करून आणि त्या ठिकाणी असणारं मला माहिती झाली, अशा प्रकारचं असणारं तो सांगू लागला.
एक विप्र होता मामा मंगळ, शूद्र स्त्रियेसी रतला बहुत काळ. तिच्या भ्रातारे साधुनी मेळ, जीवे मारिले द्विजाते.
असं असणारा आता एक असणारी दुसरी कथा सुरुवात झालेली आहे. एक असणारा त्या ठिकाणी ब्राह्मण आहे आणि ब्राह्मण असणारा त्या ठिकाणी आपलं असणारा त्या ठिकाणी धर्म विसरून गेला आणि स्वतःचा धर्म विसरून जाऊन असणारं त्या ठिकाणी काय झालेलं आहे आणि असणार इतर जातीतले असणारे असणारे स्त्री बरोबर असणारा रत झाला आणि असणार रत होऊन त्या दोघा जणांचं असणारं मन एकमेकाला मिळाल्याच्या नंतर काही संधी साधली आणि त्या स्त्रीचा पती असणारा त्या ठिकाणी शूद्र तो मारून टाकला.
ग्रामा बाहेर टाकिले प्रेत, कोणी संस्कार न करीत. तो यमदूते नेला मारित, जाच भवत भोगितसे.
आता त्याला असणाऱ्या गावाच्या बाहेर मारून टाकलं, मग त्याचा अंत्यसंस्कार कुणीच केला नाही. ह्याला कोणीच नाही म्हणून त्याचं असणारं कुणी दुर्लक्ष केलं, ते शरीर त्या ठिकाणी पडलं. त्याचा असणारा अंतरात्मा त्या ठिकाणी असणार आणि यमदूताने काढून नेलेला आहे. जीव मरतो का? जीव मरतच नाही. हा, त्याला पाणी बुडवीत नाही, वारा उडवीत नाही, अग्नी जाळीत नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. कारण का हा जीव असणारा कसा आहे? चिरंजीव अशा प्रकारचा आहे. मग तो यमदूताने काढून नेला, मग पाठीमागले कर्म कशा प्रकारचे असतील त्या प्रकारे असणारं त्या ठिकाणी यमाच्या दूताने त्याला असणारं जाचणी करायला सुरुवात केली.
इकडे शिवसदन उत्तम, त्या पुढे पाडिले असे भस्म. महाशिवरात्री दिवशी सप्रेम भक्त पूजना बैसले.
इकडं असणारा आणि शिवरात्रीचा दिवस होता आणि शिवरात्रीच्या दिवशी असणारा आणि महादेवाच्या मंदिराच्या ठिकाणी भरपूर अशा प्रकारचे त्या ठिकाणी भक्त महादेवाची असणारी आराधना करत बसलेले होते. नाना प्रकारांचं महादेवांचा नावाचा जय जय जयघोष चालू होता आणि ते भस्म असणारं सगळं सांडलेलं होतं.
त्या भस्मात श्वान सवेग येऊन बैसले पाहे शिवलिंग.
भस्म चर्चित त्याचे अंग जात मग त्वरेने.
आणि त्याच सभेच्या ठिकाणी एक कुत्रा आलं आणि तेही असणारं त्या ठिकाणी सभेमध्ये असणारं येऊन बसलं. आता सगळे त्या ठिकाणी महादेवाची आराधना करत होते. पूर्ण त्याचं अंग असणारं काय झालं, त्या भस्मानं असणारं सगळं आणि ते त्याच्यात लोळ. आता कुत्र्याची अवस्था कशी असते, बसलं तिथंच लोळायचं, तशा प्रकारचं लोळ त्याच्या अंगाला सगळा भस्म असणारा आणि लिप्त अशा प्रकारचा झाला.
पडिले होते विप्र प्रेत त्यावरी केले अकस्मात, कुपनास भस्म लागता पाप रहित झाला तो.
आता इथला कार्यक्रम सगळा संपल्याच्या नंतर ते कुत्रं उठलं आणि गेलं. ज्या ठिकाणी त्या बामणाचं प्रेत पडलं होतं का त्या ठिकाणी गेलं. आता तिथून जाता जाता ते ओलांडून चाललं, त्याच्या असणाऱ्या कपाळाला ते भस्म लागलं.
तो यमदूते नरकातून काढिला, शिवदूती विमानी वहिला, कैलासाची जाऊन राहिला संवर पाप समूळ.
आता त्या ठिकाणी त्या कपाळाला भस्म महादेवाचं लागल्यामुळं त्याचं सगळं पाप संपून गेलं, है की नाही? अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. आणि मग इकडे यमदूतांनी नरकातून त्याला बाजूला काढलं, म्हणले हे गिरायक आपलं नाही, म्हणले महादेवाचं आहे, आपण गुन्हा केला, त्यांनी काढलं नसताना कैलासाला पाठवलं, तिथं राज्य भोगत बसला.
आयसे हे पवित्र शिवभूषण त्यांचे न वर्णवे महिमान, राक्षस पुशे कर जोडू नये भस्म महिमा सांगा कैसा.
मग असे हे महादेवाचं असणारं महिमान अशा प्रकारचे ग्रंथकर्ते सांगू लागले की न वर्णवेची तुझा महिमा, या महादेवाचा महिमा काय वर्णावा, हा काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठली, अशा प्रकारचे असणारे या ठिकाणी भगवंत आहे तो, त्याला काय एक करता येत नाही, कृतुमा कृतुम शक्ती असणारी या महादेवाजीकडे आहे. हा मग अशा प्रकारच्या नुसत्या भस्मामुळं पापिष्ट उद्धारला, म्हणून ते असणार आणि त्या ठिकाणी त्या राक्षसांना असणार आणि त्या ठिकाणी ऋषींना विचारलं, मला भस्माचा महिमा सांगा बरं एकदा.
भस्म कोणते उत्तम शिवभक्ती लावावे कैसे नेम, यावरी वामदेव उत्तम चरित्र सांगे शिवाचे.
हे असणारे या ठिकाणी ऋषीवर्या, हे देवादी देवा, तुम्ही एक असणारे या ठिकाणी गुरु अशा प्रकारचे आहात आणि मला हे भस्म कोणतं चांगलं आहे, कसं लावावा, त्या ठिकाणी आपण आणि शिवभक्तीकड असणारं शिवभक्तीचे आणि कशा प्रकारचे नियम आहेत, कोणत्या नियमानं शिवभक्ती करावी असं सांगा म्हणल्याबरोबर वामदेव असणारे काय सांगतायत.
मंदरगिरी परम पवित्र उंच योजन 11 सहस्त्र, त्यावर एक दात्री नेत्र देवासहित पातला.
आणि असणारा आणि तो महेंद्रागिरी पर्वत असणारा त्या ठिकाणी किती आहे, 44 कोस अशा प्रकारची त्याची उंची, 44,000 कोसापर्यंत उंची आहे. त्या ठिकाणी असणार आणि देवादिदेव सगळे असणारे महादेवजी घेऊन बसलेले आहेत.
यक्षगण गंधर्व किन्नर चारण पिशाचे गुह्यक समग्र, देव उपदेव पवित्र महेश वेष्टो न बैसले.
आता अशा उंचीच्या ठिकाणी असणारे महादेवजी त्या ठिकाणी काय केलेलं, यक्ष, गण, गंधर्व, सिद्ध, चारण अशा प्रकारचे आणि इंद्रदेव आणि उपदेव म्हणजे असणारे इंद्रदेवांचे पूर्ण असणारे 33 कोटी देव सगळेचे सगळे त्या ठिकाणी आले. आल्याच्या नंतर महादेवजीच्या भोवताली सगळे बसलेले आहेत. महादेवजी मध्यभागाच्या ठिकाणी बसले.
मरुदगण पितृगण समस्त एकदश रुद्र द्वादश आदित्य अष्टवसु अष्ट भैरव सत्य अष्टदिक्पाळ पातले.
बघा त्या ठिकाणी अहो कसं आहे, मूळ माणूस त्या ठिकाणी आल्याच्या नंतर बाकीचे या म्हणायची गरजच नाही, मनानच येतात त्या ठिकाणी. अष्टवसू अष्टदिगपाल नऊ ग्रह त्या ठिकाणी आलेले.